chikhaldara Motha घाट वळणावर एसटी बस जळून खाक, जीवितहानी टळली. परतवाडाकडून चिखलदरा येथे जात असलेली यवतमाळ नेर परसोपंत एसटी डेपोची बस क्रमांक MH 40 AQ 6169 ही घाट चढताना चिखलदरामधील मोठ्या घाटात वर चढत असताना अचानक पेट घेतल्याने जळून खाक झाली. ही घटना दिनांक 18 सप्टेंबर रोजी रात्री 9 वाजता घडली. घटनेची माहिती चिखलदरा पोलिसांना मिळताच ठाणेदार पिदुरकर आपल्या पोलीस कर्मचाऱ्यासह घटनास्थळावर दाखल झाले. याबाबतची माहिती अग्निशमन दलाला देण्यात आली होती. अग्निशमन दलाची गाडी मोथा गावाजवळ येण्यास उशीर झाल्याने बस जळून पूर्ण खाक झाली होती. विशेष म्हणजे अग्निशमन दलाच्या गाडीत पाणीच नसल्याने मोथा गावातील ग्रामस्थांनी व ग्रामपंचायत उपसरपंच साधुराम पाटील यांनी आपल्या स्वतःच्या टँकरने पाणी पुरवठा करून गावकऱ्यांच्या मदतीने आग विझवल्याचे समजले. ही बस प्रवासी घेऊन चिखलदरा येथे येत होती. वृत्त मिळेपर्यंत बस घाटात जळून खाक झाली होती. मात्र अद्याप जीवितहानी झाल्याचे वृत्त नाही. प्रतिनिधी प्रेमदास तायडे, vidarbha maza news, Chikhaldara.